सोळा सोमवारचे व्रत. सायंकाळी चारच्या सुमारास शंकराची पूजा करावी. एकशे आठ बेलाची पाने व्हावी. एकशे आठ पाने न मिळाल्यास सात, नऊ, अकरा किंवा तेरा अशी वाहिली तरी चालतात. या व्रतासाठी सकाळी दुधात कणिक भिजवावी. गाकर करून विस्तवावर भाजावे. ते गार झाल्यावर सव्वा पावशेर गूळ घेऊन किसावा आणि गाकराचा कुस्करा करावा. त्यात गूळ मिसळून लाडू वळता येतील तेवढे तूप घालावे. त्याचे तीन भाग करावेत. त्यातील एका भागाचा देवास नैवेद्य दाखवावा, एक भाग ब्राह्मणास व एक भाग गाईस द्यावा. नैवेद्य दाखवलेला भाग खाऊन उपवास सोडावा. असे सोळा सोमवार करावेत. सोळा सोमवार नंतर उद्यापन करावे. सवाष्णीची खण नारळाने ओटी भरावी.